आल्हाददायकपणे असे भगवंत परमात्मा पाय दाबायला लागले होते. आणि हे रुक्मिणी मातेनं पाहिलं, एवढा मोठा जगाचा मालक असा असणारा भगवंत परमात्मा एका भक्ताची सेवा करतोय पाहिलं. आणि लक्ष्मी माता सुद्धा आता त्या ठिकाणी सुदामजीचे पाय चपण्याकरता झाले आणि दोघं मिळून आता त्या ठिकाणी अं, सुदामजीची सेवा करायला लागले होते. आता सुदामजींना कळलं की भगवंत काय करता, माझे पाय दाबतायत. मग त्या ठिकाणी त्यांना जाग आली आणि त्या भगवंताला सांगितलं, माझे पाय दाबू नका म्हणून, मला काही होणार नाही. देवी परेचरण साक्षात मरणाजने नवाल, साक्षात लक्ष्मी सुद्धा सुद्धा सुदामजीची काय करायला लागली होती, सेवा करायला लागली होती. आता इथं साक्षात स्वतः लक्ष्मीचीच चरण सेवा करायला लागतात. तसं संसारामध्ये याच्यापेक्षा कोण मोठा संपन्न असेल मला सांगा. आता साक्षात लक्ष्मीनं यावं, लक्ष्मीनं आणि एका भक्ताची सेवा करावी, मग आता यांच्यापेक्षा मोठा दुसरा कोण श्रीमंत असणार झाला या जगामध्ये? लक्ष्मीने येऊन त्यांची सेवा करावं, खरी आता स्वतः करतो. मग त्याच्यासाठी कसं मन असावं लागतं निर्मळ, अनपेक्ष शुचिर दक्ष उदासीनो गतव्यथा सर्वारंभ परित्यागी योमद भक्त समे प्रिया. हं, तसा भक्त पाहिजे, समे प्रिय असा असणारा, कसल्याही प्रकारची इच्छा अपेक्षा नसणारा. आणि सुदामजीच्या सेवेत प्रभू आता या ठिकाणी राहिलं राहायला लागले होते. अचानक पाय दाबता प्रभूने विचारलं, मित्रा बऱ्याच दिवसातून आपली भेट झाली. आता प्रभूजी म्हणतात, मला सांग तुझं